दहेगाव येथे भागवत कथा व ज्ञानयज्ञ सप्ताहाची सांगता. राळेगाव तालुक्यातील शेवटच्या टोकाला आलेल्या दहेगाव येथे विठ्ठल रुक्मिणी मंदिरात संगीतमय श्रीमद भागवत कथा व ज्ञानयज्ञ सप्ताहाची सुरुवात दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस ला झाली व दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रविवारी समाप्त झाली. भागवत कथेचे वाचन श्रीमद भागवताचार्य उमेश महाराज जाधव नांदगाव खंडेश्वर यांच्या समृद्ध वाणीतून सकाळी नऊ ते बारा वाजेपर्यंत व दुपारी तीन ते सहा पर्यंत या कालावधीत करण्यात आले. श्रीमद भागवत कथा निमित्त सामुदायिक ध्यान, काकडा, रामधून, ग्रामगीता, खंजिरी भजन कीर्तन, सामुदायिक प्रार्थना भागवत सप्ताहात बाहेर गावातील सहभागी व्यक्तींचा मान्यवरांचा मानसन्मान करण्यात आला व रांगोळी स्पर्धा, श्री कृष्ण जन्मोत्सव, गोवर्धन पूजा, विवाह उत्सव, दैनंदिन हरिपाठ, भारूड, सामुदायिक प्रार्थना, दैनंदिन कीर्तन इत्यादी विविध विषयांवर प्रवचन प्रबोधन राधे राधेच्या गजरात मंदिर परिसर भक्तिमय झाला होता. या सप्ताहात दैनंदिन कीर्तन पुंडलिक महाराज बोळवटकर, सदाशिव महाराज परचाके, किशोर महाराज ठाकरे, खुशाल महाराज वैद्य, प्रमोद महाजन पानबुडे, कृष्णा महाराज घोडके नामवंत कीर्तनकाराची कीर्तन झाली व सहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी काल्याचे कीर्तन उमेश महाराज जाधव यांनी केले. सायंकाळी पाच वाजल्यापासून महाप्रसादाला सुरुवात झाली व महाप्रसादाचा लाभ बाहेरगावातील नागरिक व सर्व दहेगाव वासी यांनी घेतला. सात एप्रिल दोन हजार चोवीस ला सकाळी दहा पासून विठ्ठल रुक्मिणी देवस्थान पासून गावातील मुख्य मार्गाने टाळ मृदंगाच्या गजरात भव्य पालखी सोहळा काढण्यात आला. पालखी सोहळ्यामध्ये सर्व दहेगाव वासी मोठ्या संख्येने व गावातील भजन मंडळ, बाहेर गावातील भजन मंडळ यांनी उपस्थित राहून हरिनामचे भजन टाळ हाती घेऊन केले. गावातील महिलांना आपल्या घरासमोर पाणी मारून रांगोळी काढून शोभा वाढवली व पालखीचे पूजन केले. गावातील प्रत्येक रस्त्यावर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. शिवाजी चौकात अरविंद ठाकूर कुभा सरपंच व शिवप्रतिष्ठान युवा मंच ग्रुप दहेगाव यांनी नाश्त्याची व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली व गुरुकृपा उपहारगृह दहेगाव यांनी चहाची व्यवस्था केली. भागवत सप्ताहकरिता आलेल्या महाराज व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांची भोजनाची व्यवस्था सकाळी व संध्याकाळी गावातील प्रत्येक एका घरी केली होती व बाहेर गावातील व पालखी सोहळ्यातील सहभाग झालेल्या सर्व भजन मंडळाची भोजनाची व्यवस्था माजी सरपंच सुदामराव बलकी यांच्याकडे केली होती व कार्यक्रमासाठी भागवत उत्सव समिती, हरिपाठ मंडळ, शिवप्रतिष्ठान युवा मंच ग्रुप तथा सर्व दहेगाव वासी यांनी परिश्रम घेतले. Prime Media twenty four साठी संजय कारवटकर, विदर्भ.